नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता सहिवाल गाई खरेदी करण्यासाठी पंजाब, हरियाणा, राजस्थान इकडं कुठेही जाण्याची गरज नाही. आपण आता सध्याच्याला शिवराज डेअरी फार्मवर सर्व प्रकारच्या सहिवाल, राठी, देशी गोवंश, सहिवाल, राठी, थारपारकर, रेड सिंधी या सर्व जाती आपण विक्रीसाठी आपण इथं शिवराज डेअरी फार्मवर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर इथं सगळ्या गाई आपण विक्रीसाठी उपलब्ध करीत केलेल्या आहेत. तर आपण पाहू शकतात, जर कोणाला सहिवाल गाई पाहिजे असेल पाहू शकता तुम्ही सहिवाल अशा टॉप क्वालिटीच्या एकदम सात महिने आठ महिने अशा प्रकारच्या सर्व गाई आपण इथं फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. या इकडे या दोन पाहू शकता ब्लॅक कपिला, नंतर ही पूर्ण प्युअर साहिवाल, ही एक साहिवालच्या कालवडी, अशा टॉपच्या गाई आपण इथं फार्मवर आता विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. या इकडे पाहू शकता, तिकडे पण काही बसलेल्या आहेत. थारपारकर, गीर, हे ह्या अशा जर गाई कोणाला खरेदी करायच्या असेल तर आमच्या शिवराज डेअरी फार्मला एकदा अवश्य भेट द्या किंवा आमचा जो खाली नंबर दिलेला आहे त्या नंबर व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून त्यावर तुम्ही फोटो, व्हिडिओ, पूर्ण गायींची डिटेल पूर्ण तुम्ही मागू शकतात. एकदम अशा शांत आहे बघा, गाई पाहू शकतात. एक पंचेचाळीस हजार रुपयापासून स्टार्ट आहे गाई, साठ पासष्ट हजार रुपयापर्यंत गाय बसती. अशा टॉप क्वालिटीच्या देशी गाई जर कोणाला खरेदी करायच्या असेल तर तुम्ही आम्हाला <clears throat> गाई कॉन्टॅक्ट करू शकतात. तर आमचा पत्ता आहे शिवराज डेअरी फार्म, गाव देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आमचा जो गायींची पूर्ण ऑल महाराष्ट्रभर होम डिलिव्हरी उपलब्ध आहे. त्यामध्ये तुम्हाला पूर्ण ट्रान्सपोर्टची सुविधा, गायींची डॉक्युमेंटची सुविधा पूर्ण उपलब्ध करून दिल्या जाईल. जर कोणाला गाई खरेदी करायच्या असेल तर आम शिवराज डेअरी फार्म आम्हाला अवश्य एकदा भेट द्या. आमचा हा जर व्हिडिओ आवडलास लाईक शेअर करा. धन्यवाद.